नमस्कार, जय श्री कृष्णा. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण राधाकृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दूध घेऊनी माठात, चालली या थाटात, दही दूध घेऊनी माठात, कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दूध घेऊनी माठात, चालली या थाटात, दही दूध घेऊनी माठात, चालली या थाटात, दही दूध घेऊनी माठात. राधा गवळण मी गवळ्याची, तिरपी नजर या कान्हाची. राधा गवळण मी गवळ्याची, तिरपी नजर या कान्हाची, चालले मी मथुरेत, दही दूध घेऊनी माठात, चालले मी मथुरेत, दही दूध घेऊनी माठात. कुण्या गावाची आली गवळण, अहो कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दूध घेऊनी माठात, चालली या थाटात, दही दूध घेऊनी माठात, चालली या थाटात, दही दूध घेऊनी माठात. हिरव्या रंगाची नेसून साडी, कान्हा हळूच पदर ओढी. हिरव्या रंगाची नेसून साडी, कान्हा हळूच पदर ओढी, गवळ्याच्या संगतीत, दही दूध घेऊनी माठात, गवळ्याच्या संगतीत, दही दूध घेऊनी माठात. कुण्या गावाची आली गवळण, अहो कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दूध घेऊन माठात चालली या थाटात, दही दूध घेऊन माठात चालली या थाटात, दही दूध घेऊन माठात. पेंद्या सुदामाची ही जोडी, दह्या दुधाचे माठ हे फोडी. पेंद्या सुदामाची ही जोडी, दह्या दुधाचे माठ हे फोडी. कान्हाच्या संगतीत दही दूध घेऊन माठात, कान्हाच्या संगतीत दही दूध घेऊन माठात. कुण्या गावाची आली गवळण, अहो कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात दही दूध घेऊन माठात, चालली या थाटात दही दूध घेऊन माठात चालली.